बाकी प्रश्न बरेच आहेत. कृपया आपण असं म्हणू नका की आमच्या भागाचं नाव नाही घेतलं, माझं नाव नाही घेतलं. पण अजितदादा, मी आपल्याला सांगू इच्छितो अजितदादा मी आपल्याला सांगू इच्छितो की आता या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्हाला एकच काम या तालुक्यामध्ये करायचं आहे. जसं आपण हे कुकडीच्या धरणाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाच वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये काम करायचं आहे. मी रात्रंदिवस काम करणार आहे. आपले आपले बंधारे तीन तालुक्यामध्ये, जुन्नर, आंबेगाव, खेडमध्ये आपल्या या बंधाऱ्यांवर पासष्ट केटीवेअर आहेत. आज आपण एक वेळेला, दोन वेळेला, तीन वेळेला त्या केटीवेअरमध्ये उन्हाळ्याच्या पावसाळ्याच्या नंतर आपण पाणी भरून देतो आणि त्यामुळं शेतकरी समृद्ध झालेला आहे आणि समृद्ध झालेला शेतकरी साखर कारखान्याला ऊस देतो आणि त्याच्यामधून आम्हीसुद्धा चांगला भाव द्यायचा प्रयत्न करतो. काही लिफ्ट आपल्याकडं करण्याची मागणी आहे. एक कळमजाईची लिफ्ट भीमाशंकरच्या परिसरासाठी, दुसरी बोरगरची लिफ्ट पलीकडच्या भागासाठी, तिसरी फुलवडेची लिफ्ट आपली म्हाळसाकांत लोणी धामणीच्या परिसरासाठी आणि शिरूर तालुक्यामधली जी बारा गावं आहेत जिथं अजिबातच पिण्या पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो प्रश्न आपल्याला वाटेल त्या स्थितीमध्ये सोडवायचा आहे. त्याच्यावर आम्ही काम सुरू केलेलं आहे. अजितदादा, मी आणि देवेंद्रजी फडणवीस आम्ही अनेक मिटिंगा आत्तापर्यंत याच्यावर घेतलेल्या आहेत आणि त्या मिटिंगांच्या माध्यमातून हा प्रकल्प कसा पुढे घेऊन जायचा हे आम्ही त्या ठिकाणी ठरवतो. आजकाल आज आपण ही सभा घेत असताना आपल्याला सगळ्यांना मी एक सांगू इच्छितो की पुढच्या दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक मोठ्या ताकदीने आणि मोठ्या हिमतीनं त्या ठिकाणी लढवायची पण आहे आणि जिंकायची पण आहे आणि ती आपण जिंकणार आहोत.
बस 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 बस. काही लोक अशी बातमी उठवतात की आता दिलीप वळसे पाटील विधानसभेला उभे राहणार नाहीत, तर त्यांची कन्या उभी राहणार आहे. कन्या कन्या माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही, त्यामुळं नाईलाजाने मलाच उभं राहावं लागेल आणि त्याच्यामधून आपली सगळी ही जी कामं आहेत ही सगळी कामं पुढं घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मदत करा. अनेक लोक बदनामी करतात, खोटं नाटं सांगतात, काही ना काही बोलतात, पण त्या त्यांच्या कुठल्याही बोलण्याला मी आज उत्तर देऊ इच्छित नाही. वेळ आल्यावर त्याच्या संदर्भामध्ये मी त्याचं उत्तर देईन आणि मग वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला मी त्याच्यामध्ये सांगेन. आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.